यंदाचा श्रावण हा विशेष आहे का तर 72 वर्षांनी जुळून आलाय असा दुर्मिळ योगायोग, म्हणून हा श्रावण विशेष असा मानला गेलेला आहे. तर 72 वर्षांनी असे 5 सोमवार आलेले आहेत, त्यामुळे हा श्रावण अगदी पवित्र आणि दुर्मिळ योगायोग असलेला जुळून आलेला आहे. तर नमस्कार, मी जयश्री आणि तुम्ही पाहताय मुंबईकर मराठी. तर परत एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. मराठी पंचांगानुसार 5 ऑगस्टपासून श्रावणाची सुरुवात होत आहे. तर श्रावणाची सुरुवात आणि शेवट दोन्हीही सोमवारी असण्याचा दुर्मिळ योगायोग 72 वर्षांनी हा जुळून आलेला आहे. म्हणजे श्रावण सोमवारची सुरुवात ही देखील श्रावण सोमवारीच होणार आहे आणि श्रावण महिन्याची शेवट ही देखील श्रावण सोमवारने शेवट हा श्रावण सोमवारनेच होणार आहे. म्हणून हा असा दुर्मिळ योगायोग मानला गेलेला आहे आणि असा हा योगायोग खूप वर्षांनी म्हणजे 72 वर्षांनी जुळून आलेला आहे. तर हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याचं विशेष महत्त्व आहे, कारण श्रावण सोमवारी अनेक लोक व्रत उपवास करून महादेवाची आराधना करतात. त्यासोबतच यंदा श्रावणात बुधादित्य योग, शुक्रादित्य योग, नवपंचम योग आणि गजकेसरी योग हे तयार होत आहेत. याशिवाय कुबेर योग आणि षष्ठयोगही तयार होत असल्याने या महिन्याचं महत्त्व अधिकच वाढलेलं आहे. तर श्रावणात पहिला सोमवार आहे आणि या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग तयार झालेला आहे, कारण या योगात श्रावणाला सुरुवात होणं अत्यंत शुभ मानलं जातं. सर्वार्थ सिद्धी योगाने श्रावणी सोमवारचा उपवास केल्याने शंकराची विशेष आशीर्वाद मिळतो. सर्वार्थ सिद्धी योगात रुद्राभिषेक आणि उपवास केल्याने व्यक्तीला अपेक्षित फळ देखील मिळते. पहिल्या सोमवारी प्रीती, आयुष्यमान आणि सर्वार्थ सिद्धी योग या तीन मोठ्या योगाची सुरुवात होत आहे, म्हणून हा शुभ श्रावण सोमवार मानला गेलेला आहे. तर यंदा श्रावणात अनेक शुभ योग तयार होत आहेत, त्यामुळे महादेव बहुतांश राशीच्या लोकांच्या इच्छा ज्या काही आहे ते पूर्ण करतील. म्हणजेच आपल्याला महादेवाची उपासना, आराधना, त्यासोबतच उपवास करायचा आहे. सगळ्यात आवडती सेवा महादेवाची म्हणजेच रुद्राभिषेक. रुद्राभिषेक त्यासोबतच महादेवाला आपण जे काही अर्पण करतो म्हणजेच बेलपत्री. बेलपत्राला अगदी विशेष महत्त्व आहे, कारण श्रावण सोमवार बेलपत्राशिवाय पूजा ही अपूर्ण आहे. असा ह्या जो काही दुर्मिळ योगायोग घडून आलेला आहे, तर या दुर्मिळ योगायोगाचा आपण नक्कीच फायदा उचलायचा आहे. म्हणजेच काय करायचं आहे तर महादेवाची पूजा उपासना करायची आहे. जे काही 5 सोमवार आलेले आहेत म्हणजे श्रावण सोमवारची सुरुवात ही श्रावणानेच होणार आहे आणि शेवट देखील श्रावण सोमवारीच होणार आहे. म्हणून हा दुर्मिळ योगायोग अगदी 72 वर्षांनी जुळून आलेला आहे.